हा.
Jeep. A for apple.
Apple.
B for ball.
Ball कोठे?
B.
C for cat.
चल तिथं बोल.
D for dog. म्हणा, दाखवू नका, म्हणा. म्हण ए.
नुसतं म्हण.
म्हण ए.
ए.
ABCD म्हण. ए.
दोन.
एक दोन नाही, ए.
तू पुढचं म्हण ना.
B. C. D. E. F. F. F म्हणायचं. G. H. I. J. K. L. M. N. O. P. Q. R. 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 Rabbit म्हणजे ससा आहे की नाही? R. R. S.
नको दाखवू.
एस म्हण, एस.
म्हण.
S. T. T. U.
म्हण. काय?
काय आणलं आता शौर्य बाळा? काय आहे हे?
ॲनिमल्स दाखव, बर्ड्स दाखव.
गाडी दाखवले कुठे?
गाड्याच बघतो नुसत्या.
कुठे गाड्या?
शोध बरं.
कुठे?
शोध ना.
इथे. इथे गाडी आहे.
कोणती गाडी आहे सांग, नाव सांग.
ट्रक, ट्रेन, विमान.
सायकल आहे का?
सायकल कुठे आहे?
आता फुल कुठे?
सायकल नाही का?
आता फुल.
हेलिकॉप्टर. हा हा, ते काय आहे?
विमान. आता फुल.
Helicopter, truck.
ECB.
JCB.
Car.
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 Bus.
Bus.
आम्ही.
Ambulance हा.
आम्ही
सायकल.
Tanker, scooty.
Cycle कुठे?
हां.
सायकल.
सायकल. शाबास, सगळे येत आहे त्याला तर त्याच्यातलं. हे सगळं येत आहे. अजून करा अभ्यास.
आपला देश आहे. काय आहे आपला देश?
देश.
इंडिया.
काय बोलायचे?
इंडिया म्हणायचे.
नाही, ती मुलाचे.
भारत म्हणायचं, भारत.
सूर्य कुठे? सूर्य बघ बरं. सन कुठे? हा.
सूर्य.
फुल कुठे? फुल. माकड आहे का?
गाडी कोठे?
तिथं हे दाखव ना.
अक.
डोले, नाक दाखव.
दोन.
असं डोळ्याचं ठेवा.
नाक.
हां.
हा, दाखव.
दाखव.
तोंड दाखव.
दोन.
हा, कान कुठे आहे?
मला दाखवायचे.
झोप.
मला नाही दाखवायची. <laughs> झोपलं.
गाडूल दाखवायचे गाडी कोठे?
थांब ना. हे बघ बघ, इथं बघ, लायन, टायगर दाखव.
बालू.
भालू.
उंटा.
उंटा.
अजून काय?
मांजर आहे.
डॉगी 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 डॉगी.
टायगर आहे.
डॉगी.
टायगर कुठे आहे, टायगर?
टायगर आहे.
गाडी कोठे?
झेब्रा आहे.
कुठे टायगर?
तिथं होता ना टायगर. हो का?
गाडी कोठे?
हो, झेब्रा आहे, कोल्हा आहे, घोडा आहे.
कोला कोठे?
त्याला येते. थांब, तू नको सांगू, त्याला येते.
कोल्हा.
हं.
गाडी कोठे?
दाखव. दाखव रे.
त्याला बरोबर कळते. तिकडे घातलं का हे गादीचं ओपन होते आधी.
हम्म.
इकडे गाडी आहे या.
कोठे? गाडूल दाखवायचे.
जपा.
झोपा मग.
कर बंद.
हे व्हिडिओच काढता ना मला त्याचा नीट.
बंद कर. घे माहिती तेल लावून ये बाई.
हा, दाखव इथं काय आहे?
टाय.
हे.
बस.
हे.
अमिशी.
हे.
सायकल.
हे.
खुशी.
स्कूटर.
कुशल.
हे.
सायकल.
मोटरसायकल. हे.
ट्रक.
ट्रक. हे.
ECB.
Crane म्हणतात त्याला.
ट्रेन.
हे.
इमाल.
विमान. हे.
एटापल.
हेलिकॉप्टर. हे.
ट्रेन.
ट्रेन, रेलगाडी. शाबाश. हे काय आहे?
टायगर.
हे काय आहे?
टायगर.
लायन आहे, सिंह.
लायन.
सिंह.
सिंह.
हे.
टायगर.
हे.
आजी.
हे.
गाई.
हे.
बुबू.
मांजर.
मदर.
हे.
बुबू.
बबू. बबूला काय म्हणतात?
दागी.
डॉगी, कुत्रा म्हणतात, आहे की नाही?
कोटा.
हे.
काय?
हरिण.
आणि.
हे.
उंटा.
उंट. हे.
उंटा.
हा.
बालू.
बालू. शाबाश. हे.
दिवा.
हा.
दिवा.
जबरा.
दिवा.
हे.
कोला.
कोल्हा. हे.
गोळा.
तू कशाला सांगते, त्याला सगळे येते. शाबाश, झाला अभ्यास. आता इथं काय आहे?
डायबिस.
हे काय आहे?
2.
1.
1.
हे
2.
2. हे
2.
3.
3.
हे
3.
4.
4.
हे 5.
5.
6.
6.
7.
7.
8.
8.
9.
9.
10.
8.
हां, 10.
10.
शाबाश. थांब.
पक्षी घे ना, पक्षी.
हां, आता इथं बघा पक्षी. हे काय आहे?
मोर.
मोर. हे
नागाव.
कबूतर.
नागाकू.
कबूतर.
नाही नाही नाही, मुलशी मुलशी.
हे मोर.
नाही, मुलशी मुलशी.
हे म्हणायचे. हां, आंबा.
अमा.
सफरचंद.
आजी.
सफरचंद.
चापशी.
केळी.
चिली.
पपई.
पोपी.
लिंब. हे काय? संत्रा.
निंबू.
संत्रा.
तांता.
संत्रा.
तांता.
हे
काय?
डाळिंब.
डाळिंब.
हे काय आहे?
डाळिंब.
चेरी.
चिली.
ही पण याला काय म्हणतात? करवंद.
चिली.
करवंद.
चिली.
ब्लॅक चेरी आहे.
दशीची.
हा, हे काय आहे? खरबूज.
कुबूस.
हे काय आहे? काय ग हे पेचे लिहिलं इथं?
अपोले.
आपण.
काय माहिती.
अपोले.
हां.
अपोल.
हे काय आहे? नारियल.
नानल.
नारळ. स्ट्रॉबेरी.
काबिली.
हे काय? हे काय?
हे काय आहे?
कनलन.
हा, कलिंगड. आणि हे काय?
कलिंगड. अननस.
हनसल.
आणि हे काय हे?
डाळिंब.
डाळिंब.
आता हे, आता हे.
शाबाश. आता हे काय आहे? थांब बाळा, अजून अभ्यास राहिला थोडा. हे काय आहे?
मोर.
हे काय आहे?
किमी.
कबूतर.
कबूतर.
कोंबडी.
कमी.
चिमणी.
किमी. हे काय?
उल्लू.
उल्लू.
उल्लू म्हणजे घुबड.
लाल.
घुबड म्हणायचं.
गबर.
कोंबडा.
कमा.
कावळा.
काला.
पोपट.
पोपट.
आणि बाजला काय म्हणतात ग?
काय?
बाज.
बाज.
बाजला हे म्हणतात ना आपलं.
बाज.
बाजला मराठी काय म्हणतात?
माझ्यामध्ये का काय?
अगं.
अगं.
सापाला मारतो तो पक्षी जटायू.
ना
जटायू आहे, जटायू.
ना तू.
हा, जटायू कळलं साहेब, मला म्हणते जटायू.
हा, तुला
बस अभी कुल्ले बस.
बस का? इकडे बघा, अभ्यास झाला म्हणा.
डन डन. इथं बघ.
असं करा अभ्यास.
तसं नाही, डन डन. इकडे बघ.
इकडे बघ, इकडे बघ.
बघून. इथं बघायचं इथं.
इकडे बघ. Thank you, माझा अभ्यास झाला.
मग तू दिसशील ना. मग लाईक. मग मी कसं म्हणते, इकडे बघ ना, लाईक.
मी काय समजते?
असं म्हणते लाईक.